नमस्कार मित्रांनो, मी आर्यन कोहली स्वागत करतो तुमचा मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असणार आहे की आज मराठी शाळेत म्हणजे रायगड जिल्हा परिषद केळवणे या शाळेत आपल्या खाद्य मेळावा आहे. बारीक बारीक पोरांनी काय काय स्टॉल मांडलेत, म्हणजे काय खाण्याचे काय काय असेल ते आपण एक्सप्लोअर करू. तर चला व्हिडिओमध्ये सोबत राहा, काय काय आहे ते तुम्हाला दाखवतो. बघू शकता आपली छोटी छोटी मंडळी इकडं आपल्या स्टॉलकडे जाताना रवाना होताना.
शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
वंदे भारत माता के एक साथ.
भीती आम्हा तुझी मुळीही घडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा.
आज शनिवार आहे आणि शासनाच्या उपक्रमामध्ये दप्तरविना शाळा उपक्रम आयोजित आहे आणि या दप्तरविना शाळा उपक्रमाअंतर्गत आज खाद्य मेळावा आयोजित केला आहे. खाद्य मेळाव्याचा हेतू हा एवढाच आहे की जेणेकरून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान जे आहे किंवा विद्यार्थ्यांचा गणितीय ज्ञान जे आहे, आज पा आता सध्या सीबीएसईचं पॅटर्न सुरू होईल आणि हा अभ्यासक्रम बदलेल आणि एक व्यावसायिक शिक्षण जे आहे ते व्यावसायिक शिक्षणाला सुरुवात होईल, जेणेकरून विद्यार्थ्यांची आवड जी आहे, कल जो आहे तो कसा आहे, कोणता आहे, या उद्देशाने सुद्धा या खाद्य मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन होईल. त्याचबरोबर आज आपण पाहतो की या शुभ हस्ते या ठिकाणी कार्यक्रमाचं उद्घाटन फीत कापून होत आहे. सर्वांना टाळ्या वाजवायच्या आहेत आणि अशा प्रकारे या ठिकाणी फीत कापून या ठिकाणी फीत कापलेले आहे. त्यानंतर आणि चंद्रशेखर मोकल यांना मी विनंती करेन की त्यांनी या कार्यक्रमाची श्रीफळ वाढून सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका म्हात्रे मॅडम या सुद्धा.
मित्रांनो, आता स्टॉलला सुरुवात होते. आता जस्ट आपला उद्घाटन झालाय. आता बघूया पोरांचं काय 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 आणलंय त्यांनी, बघूया.
मित्रांनो, पहिला स्टॉल आपल्याला दिसतोय गुलाबजाम गाजर हलवा. बोल काय अद्विता नाव आहे. काय काय आणलंय तू? गाजर हलवा बघू शकताय. तर मित्रांनो, इकडे गुलाबजाम आहेत. तुझं नाव काय? सानी. तर मित्रांनो, मस्त असे गुलाबजाम बनवलंय दीदीने. तर बघू शकता किती रुपये आहेत? किती? पाच रुपयाचे दोन. आणि तुमचं कसं आहे? किती? दहा रुपयाला एक. चला आपण
तर मित्रांनो, आता मी व्हॉइस रेकॉर्ड करते कारण की आपला माईकचा प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळं. इकडं आपल्या सलोनी दिदीने अंडा ब्रेड आणलेत, बघू शकता. तर मित्रांनो, आलो आपण दुसऱ्या स्टॉलला, बघू शकता. दीदीचं नाव विचारलं तर आराध्य चेतन मोकल असं सांगितलं. आणि मित्रांनो, दीदीच्या स्टॉलवर लायनची भेल आहे, बघू शकता.
हा, आणि इकडे दीदीने काय नाही आणलंय, पैसे मोजायला आले. तुझं नाव काय सांगू शकशील?
तर या दीदीचं नाव विभूती रवींद्र पाटील म्हणून आहे.
तर मित्रांनो, चाललो आता पुढच्या स्टॉलला. आता मित्रांनो, बघू शकता इकडं स्टॉल दिदीचा अंडा ब्रेड. इकडं बघू शकता कसे बनवलेत आणि इकडं कॅचअप पण आहे. तर दिदीचं नाव विचारलं तर दिदीचं दिदी बोलले की सौम्या गायकवाड म्हणून आहे. तर मित्रांनो, आलो आता आपण पुढच्या स्टॉलला. समर्थ कृपा व्हेज फ्राईड राईस म्हणून आहे. दिदीचं नाव विचारलं तर दिदी बोलले की मैथिली नाव आहे. तर दिदीने राईस मस्तपैकी आणलाय आणि दहा रुपये डिश आहे असं सांगत होते.
आपला दादा मदत करताना काय किती धंदा करशील आज? प्रयत्न करू. तर चला, दीदी नाव काय तुझं? इकडं काय आणलंय तू? हा, पोले आणलेत. आणि इकडं प्राइस पण बघू शकता. हे चहा मध्ये खायचे ना, चाय मध्ये ना. आणि इकडं मस्त असं आपल्याला जीवाला आराम लिंबू सरबत मला दिसतंय. काय दीदी नाव तुझं? सिद्धी नाव आहे. तर तिने मस्त असं लिंबू सरबत आणलाय, बघू शकताय. हो, आपण पुढे इकडे खाण्याचे मंडळी आहेत. मित्रांनो, नाव काय, नाव काय? हा, तर चला आपण. आणि इकडे दादा आहे आपला. दादा, नाव काय तुझं? चला. आणि इकडं खाण्याची मंडळी बघा.
आपण जर पाहिलं तर आपण आता प्रवेश करत आहोत आणि आपल्या गावचे प्रसार माध्यम जे आहे आर्यन कोहली, ते देखील आता समोर आहेत.
भावा
आज त्यांना बघून देखील
काय खाताय तुम्ही? पास्ता खाते, बघू शकता. हम्म, कसं झालं पास्ता? कशी डिश घेतली तू? कशी डिश, कशी? दहा रुपये. तुझं नाव काय? इकडं, हा, इकडे भावाचा. आणि इकडं पण बघू शकता. भावानं नाव काय? हा, बघू शकता, राईस घेतलंय इकडं. इकडं भावा आपला पार्थ पाटील. इकडं चिकन पकोडा खा.
तर मित्रांनो, बघितले असाल माईकची व्हॉइस कशी आहे, बेकार, त्याच्यामुळे मी व्हॉइस रेकॉर्ड करतोय. तर मित्रांनो, इकडं दीदीकडं पॅटीस आहेत मस्त. तर दीदीचं नाव विचारलं दोघींचं पण, रुही आणि अवनी. आणि रुही दीदीनी पॅटीस आणलेत आणि अवनी दीदीने इकडं इडल्या आणलेत. तर त्यांना प्राईज विचारले तर ते इडली आणि पॅटीस, इडली दहा रुपये आणि पॅटीस पाच रुपये.
तर मित्रांनो, आलोय आपण आता पुढच्या स्टॉलला. तर मित्राचं नाव आहे आयांश आणि आयांश भावाने आणल्यात पोळ्या आणल्यात. तर पोळ्या बघू शकता तुम्ही.
मस्त अशा पोळ्या आणल्यात. आणि इकडं प्राईज विचारतोय तर दहा रुपये विचारत होता. तर पुढे जाताच आपल्याला प्रिन्स कोळी म्हणून भेटलं आहे. तर प्रिन्स कोळी यांनी आणलेत इडल्या आणल्यात आणि पोळी. तर बघूया इडल्या, परत पोळी आणि इकडं चटणी आहे, त्याच्यासोबत नंतर गरमागरम चाय आहे. पैसे मोजायला पण पाहिजे ना कोणतरी, म्हणून वहिनी पण आले इकडं पैसे मोजायला. तर मित्रांनो, आलोय आता आपण पुढच्या स्टॉलला. इकडं बघू शकता नेम प्लेट. तर इकडं दीदीचं नाव विचारलं तर पूर्वी वैभव शिवकर म्हणून असं सांगितलं तिने. आणि इकडं तिने इडल्या आणल्यात मस्तपैकी, बघू शकता दहा रुपयाला चार पीस चटणी. परत इकडे लायांची भेल आहे तिच्याकडे. तर मित्रांनो, आला आता पुढे आपल्याला राजेश दादाची मुलगी दिसते. तर इकडं तिच्याकडं व्हेज मोमोज पण जातात तिकडे व्हेज मोमोज संपलेले, तर फक्त चटणी उरलेली. तर चांगलं आहे, तिने जास्त नव्हतं आणलं, थोडं आणलेलं मस्त. तर मित्रांनो, पुढे येताच आपल्याला नॉनव्हेजचा स्टॉल बघायला भेटतंय, चिकन पकोडा आणि इकडं सुकट भाकरी. तर आगरी कोळ्यांची शान सुकट भाकरी. इकडं व्हेज बिर्याणीचा बोर्ड लावलाय पण तो रॉंग लावलाय, बॅक साईडला सुकट भाकरी म्हणून लिहिलेलं आहे, तर मिस्टेक झाली, तर सॉरी. तर इकडं इकडं आई पण आहे मदत करायला त्यांना. तर पुढे चला आपण जाऊ. मित्रांनो, पुढे येताच आपल्याला दुसरा एक स्टॉल भेटतंय चिकन पकोड्याचा. तर मित्राचं नाव विचारलं तर दिव्यांश पाटील म्हणून आहे. तर इकडं चिकन पकोडा बघू शकता. पुढे येताच आपल्याला भेळ बघायला भेटते बघा. आणि इकडं गाजर हलवा. तर मित्राचं नाव आहे रेयांश मोकल. तर बघूया भेल त्याची. आणि इकडं गाजर हलवा बघू शकता, दहा रुपये प्लेट आहे. तर मित्रांनो, आलो आता पुढच्या स्टॉलला. दिदीचं नाव पियुषा आहे आणि इकडं त्यांनी लायनची भेल आणले. आणि इकडं हंसिता दिदी, तर तिने सुद्धा लायनची भेल बनवलेली आहे बघा इकडं. तर मित्रांनो, आलो आता आपण पुढे. तर दिदीचं नाव आहे स्नेहा. तर दिदीने मस्त असा पास्ता बनवून आणलाय, बघू शकता इकडं पास्ता दहा रुपये.
तू काय पास्ताच नक्की का? नाही पैसे मोजायला आलाय. चला
तर मित्रांनो, पुढे येताच आपल्याला अलग डिश बघायला भेटते, सँडविच आणि केक. तर दीदीचं नाव आहे समीक्षा. तर इकडं केक बघू शकता आणि इकडं चिकी पण आहे, काहीतरी अलग डिश. आणि आणि इकडं सायरा दीदी पण आहे. तर दीदीने इकडं सँडविच आणलेत. तर बघू शकता, मस्त असे सँडविच आणलेत तिने. आता इकडं आपला पुढे येताच आपल्याला माधवी दीदी दिसते आणि इकडं तिने चना भेलचा स्टॉल लावला आहे. तर बघू शकता इकडं तुम्ही. तर मित्रांनो, आलं आता पुढच्या स्टॉलला आणि इकडं भावाचं नाव नक्ष आहे आणि त्यांनी आप्पे आणलेत. तर दहा रुपयाला चार असे सांगत होता आणि इकडं भावाने पुरी भाजी आणले आणि तो सांगत होता दहा रुपयाला दोन पुरी. तर बघूया कसा आहे पुरी भाजी आप्पे. तर मित्रांनो, पुढे येताच आपल्याला स्वीट डिश बघायला भेटते. इकडं गुलाबजाम आणलेले आहेत, तर बघू शकता. आणि इकडं तो सांगत होता की दहा रुपयाचे दोन. आणि या भावानी सुद्धा पण गुलाबजामच आणलेत. तर तो पण सांगत होता की दहा रुपयाचे दोन. तर मित्र
भावाने चाय घेतलाय, एक नंबर. काय फुकट शकत भाई. उद्दिष्ट काय, उद्दिष्ट काय, मजा करो. इकडे पावभाजी दिसतंय. दीदी तुझं नाव काय? हा, आणि तू का आणलाय? इकडं पावभाजी मस्त अशी बघू शकताय. हा, तू का आणलाय? चायनीज भेल. इकडे बघू शकताय, चटणी बिटणी मस्त. किती रुपये? पाच रुपये ना?
तर मित्रांनो, पुढे येताच आपल्याला अलग स्वीट डिश बघायला भेटते. बघू शकताय, मलाई मस्त अशी बनवून आणले अफाट मेहनत करून.
मित्रांनो, मस्त असं बॅनर लावलाय, महागणपती चिकन पकोडा स्टॉल. आणि इकडं फ्रुटी पाच रुपये. एक नंबर असं बनवलाय. तर मित्रा तुझं नाव काय? तर तू का आणलाय चिकन पकोडा? इकडं दाखवू शकतोय आम्हाला? इकडं बघू शकताय. आणि इकडं बहुतेक चटणी आहे. दादा ताई पण आले. ताई काय खायला आले? तर पैसे मोजायला? हा? पैसे मोजायला आले इकडं आपल्या. इकडं मम्मी पण आहे त्याची. तर बघूया आपण. तू का आणलाय ज्यूस? दाखवू शकतोय आम्हाला ज्यूस?
मस्त असा पायनॅपल ज्यूस आहे.
तर मित्रांनो, भावाच्या स्टॉलला बघू शकता पकोडे आणि चायनीज भेल बघायला भेटते. तर इकडं आस्वाद घ्यायला मित्रमंडळी पण आहेत, बघू शकताय. इकडं भावा आपला चायनीज भेलचा स्वाद घेतोय. तर मित्रांनो, पुढे येताच आपल्याला अलग डिश बघायला भेटते, पोहा बटाटा. मी पहिल्यांदा ऐकलाय. तर भावाचं नाव वंश आहे. इकडं स्टॉल त्याचा पोहा बटाटा आणि इकडं त्याच्यासोबत खायला केचप पण आहे.
सेम का? नाहीतर पैसे मोजायला नाही आलास ना? ठीक आहे, चल. का आणलाय तू? कांदा पोहे. आम्हाला दाखवू शकतेस कांदा पोहे तुझे? इकडं कांदा पोहे मस्त असे. आणि याच्यात काय आहे? हा, आणि इकडं आपल्या थंडीमध्ये मस्त असे खायला ते त्याच्यातून आपल्याला स्फूर्ती येते. तेच मेथीचे लाडू. इकडं मेथीचे लाडू कसे आहे ते? पन्नास रुपयाला चार. का आणलाय तू? पकोडे. चिकन आहेत का व्हेज आहेत? व्हेज आहेत. दीदीने व्हेज पकोडे आणलेत. आणि कसे दिले तू? काय पाच रुपये प्लेट. पण आपल्याला मस्त असा बॅनर लावलेला आहे गुलाबजामचा. गुलाबजाम दाखवू शकतो का आम्हाला? गुलाबजाम कशी दिली तू गुलाबजाम? हा, पाचला एक, दहाला तीन. तर चला इकडे. दीदी, तू तुझं नाव काय? हा, तर तू काय आणलाय?
नाही, तुझे आणलं नाही, सोबत आहे.
हा हा, सोबत आहे का? पैसे मोजायला आले बहुतेक. तर दादा इकडे मस्त असं सुकट भाकरीचा स्वाद घेताना. दादा, तू काय घेतलाय खायला?
इथं इथं स्टॉल आहे.
सुकट भाकरी. इकडे स्टॉल एक नंबर का? कशी डिश आहे?
पंधरा रुपये.
इकडे दादा पण पंधरा रुपये सुकट. आपली आगरी कोल्यांची शान सुकट भाकरी.
तुझं नाव विचार. सकाळचा उत्तम नाश्ता, उत्तम जेवण.
हा, सुकट भाकरी. आणि इकडे बिर्याणी पण दिसते. आणि इकडे बघू शकता हा धंदेवाला आणि धंदा डबल करणारा माणूस आपला ब- मेघनाथ दादा सुकट घेताना.
भाई मित्र आहे.
नाही भाई, इकडं अं, नाव काय तुझा? हा, नाही उपवास आपल्याला. तर काय आणलंस तू? आगरी कोल्यांची शान सुकट भाकरी. आवाज कसा तरतरीत पाहिजे आपला. इकडं बघूया. इकडं दीदी का आणलं तू? व्हेज बिर्याणी. इकडं हा संस्कृती. आणि इकडं का आणलंस तू? मोमोज आणलेत. कशी मोमोची काय डिश दिले? दहा रुपये. इकडं अं, आपली काकी पैसे मोजायला आले आणि इकडं पण त्यांना वाटलं की हवा आहे का भाव आहे. तर बघूया इकडं आपण वळलोय दुसऱ्या स्टॉलला. सँडविच आहे. दादा, नाव का तुझं? खाली बस. हा, का आणलास तू? सँडविच. इकडे बघू शकता. सँडविच किती कसा दिलाय? हा हा, चला आपण बघू. तुझे नाव काय तुझं?
आरोही का? तू पैसे मोजायला आले हो का? हा, मला पण द्या अर्धे. हम्म, चला इकडं मस्त असे आपला मुंबईचा वडापाव स्पेशल. तर अं, दीदी नाव का तुझं? का आणलाय तू वडापाव आणि चना भेल, पौष्टिक अशी भेल. तर इकडं आपण बोलूया. दीदी काय तुझं नाव? स्नेहा. तू का आणलास भेल? इकडे बघू शकता, ही पण आपले आरोग्यासाठी चांगले आहे. बघूया इकडं. दीदी तुम्ही लोक का आणलाय पोळ्या? इथं काय दिसत नाही, फक्त एकच दिसते. हा, याच्यात या डब्यात, मग डब्यात काढून नाही दाखवणार आम्हाला. बघू शकता मस्त अशी पोळ्या आहेत. दीदी तुझं नाव काय? हा, तू पण पोळेस का? ठीक आहे. हा, तू का आणलायस? चा- चाय, पुरी चाय. तुझं नाव काय? हा, तू काय चाच. आणि इकडं खाण्याची मंडळी दिसत आहेत इकडं. इकडं तुझं? हा, तू का आणलायस? चिकन पकोडा. इकडं बहुतेक संपलाय का? व्हेज पकोडे झालेले आहेत ना? बघू, दाखवू शकता आम्हाला? कुठे आहेत? हा, एवढंच का? दोन्हीच आहेत का? अं, या दादाकडे दे. दादाचं नाव काय? तू का आणलाय? अंडा ब्रेड आणलाय इकडं. तर कसा अंडा ब्रेड? दहा रुपये ना? दाखवू शकतोस आम्हाला? तर बघू शकता मस्त असे अनारसे. कसे दिले अनारसे?
टेस्ट बोल, टेस्ट बघ, टेस्ट.
हा, कसे दिले? दहाचे पाच. तर बघूया आपण पुढे जाऊ. मित्रांनो पुढे पुढे येत आपल्याला दीदी भेटली. दीदी नाव काय तुझं? तू का आणलंयस? इकडं मस्त अशी बिर्याणी. व्हेज आहे की नॉन व्हेज आहे? व्हेज आहे का? दीदीकडे दे. दीदी नाव काय तुझं? हा, तू का आणलंयस? नूडल्स इकडे बघू शकताय. व्हेज आहे का नॉन व्हेज आहे? दीदी भेटले. दीदी नाव काय तुझं? का आणलायस तू स्टॉलला? काय इडली, प- परत थंडा. आणि इकडं पाणी बॉटल आहे का? इकडं थंड थंड आपले पाणी बॉटल पण आहे. दीदीचं नाव काय? तू का आणलास का मदत करायला? मदत करायला. इकडं दीदी आपले. दीदी काय नाव? का आणलंयस? इकडं उसल पुरी. तर इकडं म्हणजे स्टॉल. आणि इकडं नाव काय तुझं? का आणलंयस?
इकडं बघू शकता ब्रेड पॅटीस आणि ब्रेड रोल. आणि इकडं कसे दिले?
हा दहा रुपये आणि हा पाच रुपये.
म्हणजे हा दहा रुपये, हा पाच रुपये. आणि दीदीची डिश कशी आहे? दहा रुपये ना? हम्म, चल ना आपण वळलोय इकडं गणपती बाप्पा दिसते, पावभाजी बहुतेक. तुझं नाव काय दीदी तुझं? हा, काय आणलंस तू? पावभाजी आणले इकडं बघू शकताय, मस्त अशी पावभाजी. दादा तुझं नाव काय? तू का आणलंयस पावभाजी? का पैसे मोजायला? पैसे मोजायला हा नाही ना? चल. आपण वळलोय मस्त स्टॉल कडे. इकडं दीदी तुझं नाव काय? काय आहे तुझ्या स्टॉल वर? इकडं भेल, भेल कशी दिली? दहा रुपये ना? हो, आलोय दुसऱ्या स्टॉल वर. दादा तुझं नाव काय? काय आणलंय? काय भजी पाव? कसं आहे प्लेट? दहा रुपये. इकडं बघू शकताय, इकडं दादाकडे दे, इकडं बघू. तू का आणलंयस भजी पाव? का पैसे मोजायला? पैसे मोजायला चालेल, मला पण द्या अर्धे. इकडं पावभाजी दिसतोय बहुतेक. इकडं मस्त असा धंदा करताना दीदी. इकडं एक खायला मंडळी. दीदी नाव काय तुझं? तू का आणलायस पावभाजी? इकडं बघू शकताय मस्त अशी डिश. कशी आहे डिश तुझी? वीस रुपये डिश बघू शकताय इकडं. चला पुढे. तर आपला दादा खायला आला बहुतेक, रिक्षाचा पैसा बनवते इथंच संपवणार आहे. काय खाल्लं का नाही? काय
आता मी आता ते खरेदी करायला आलोय, आता खरेदी करणार आणि खरंच म्हणजे अं, खूप चांगलं आयोजन आहे. कारण कसं माहिती आहे, या आयोजनामध्ये आपल्या मुलांना काहीतरी शिकता येईल. म्हणजे जेणेकरून म्हणजे आता कसं आहे, अं, नोकरी पाणी पण सध्या कमी आहे, तर आपल्या हा त्याच्यामधून काहीतरी म्हणजे बाहेर होऊ शकतं.
बिझनेस कसा करायचा ते? हा हा
आणि आता माझ्या म्हणजे आतापासून जी म्हणजे मुलांची प्रतिक्रिया आहे ना, ती चांगली.
चांगली आहे. हा, या दुसरा वर्ष आहे यांचा. तर दादा तू काय बोलशील? तू पण रिक्षाचा पैसा घेऊन आलाय बहुतेक. तर अं,
बहुतेक बहुतेक पन्नास रुपयाचा खाल्लेला आहे, पावभाजी खाल्लेली आहे, सँडविच खाल्ला, वडापाव खाल्ला, भेल खाल्लेली आहे. एकदम बेस्ट बनवले आहे.
पन्नास रुपये मध्ये एवढा काय भेटतो आपल्या?
हो, भारी, एकदम टेस्टी लागलाय.
हा, भारी ना. तर कसा लागला?
आणि हा दुसरा पर्व आहे शाळेचा.
हा,
चांगलं बनवतात मुला मुलाला समजणार काय व्यवसाय कसा करायचा.
कसा करायचा, बरोबर आहे. तर चला पुढे जाऊ मित्रांनो, पुढे आलोय आपल्याला. दादा तुझं नाव काय? यश. तर इकडं त्याचा I D card पण आहे यश म्हणून. तर दादा का आणलंस तू?
चपाती आणि सुकट, आगरी कोल्यांची शान आपली सुकट आणि चपाती. कशी डिश दिली? दहा रुपये. इकडे भावाकडे. भाऊ, तुझं नाव काय पहिल्यांदा सांग. तर का आणलंस तू? डिश कशी आहे तुझी? दहा रुपये आहे ना. मित्रांनो, आपल्याला इकडे एक स्टॉल बघायला भेटतोय. तुझं नाव काय? नाव काय? का आणलंस तू? गुलाबजाम. गुलाबजाम कशी दिले तू? पाचशे दोन. इकडे आणलंस तू? पॅटीस. पॅटीस कशी दिले तू? पाचला एक. एक स्टॉल बघायला भेटतंय. दादा, काय आणलंस तू? लिंबू सोडा आहे का दारू आहे? बियरची बॉटल बहुतेक. नक्की ना लिंबू सोडा आहे? हा, बघूया इकडे स्टॉल. लिंबू सोडा कसा आहे? लिंबू सोडा हा का? अच्छा. दादा भेटतोय. दादा, कसा आहे स्टॉल?
स्टॉल खूप छान आहे आणि एक नंबरचा स्टॉल आहे. मला तर अ, आनंद भारावून गेलो मी की या स्टॉल मध्ये म्हणजे विविध प्रकारचे पदार्थ आपल्याला पाहायला मिळतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आपले स्थानिक पदार्थ आहेत त्यांचे देखील ब्रँडिंग झाले, जसे की सुकट भाकरी म्हणा किंवा कोला म्हणा, हे पदार्थ आता लुप्त होत चालले.
हा हा
जो आपला आपला स्थानिक नाश्ता आहे तो आता कुठेतरी मार्केटिंग मध्ये बाहेर येतोय. आणि विशेष म्हणजे या प्रसार माध्यमांद्वारे जो प्रसार येतोय याचा फार मोठा कारण आहे.
हा तुम्हाला सागर पाटील या चॅनलवर तुम्हाला पण व्हिडिओ बघायला भेटणार आहे. तर बघू शकता, त्याच्या चॅनलवर जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका दादाला. तर चला.
तर मित्रांनो, ब्लॉग आपला इथेच एंड करतोय, कारण की ब्लॉग मोठा होईल त्याच्यामुळं पार्ट वन मी इथेच संपवते. तर मित्रांनो, कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.